हा आमचा पहिला ब्लॉग. ह्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सध्या आम्ही प्लॉटमध्ये आहोत आणि आम्ही मशीन घेऊन आलेलो आहोत. तर मशीन घेऊन आलेलो आहोत. काल रात्री एक वाहन भरून दिलेलं आहे. आणि हे पाहू शकता, सकाळी 6ला मशीन चालू केलं. तो 6ला मशीन चालू केल्याच्यानंतर मशीनची साखळी तुटलेली आहे डिवायडरची, म्हणून सध्या मशीन बंद आहे. तुम्हाला हे दाखवतो, साखळी रिपेअर करायला लावलेली आहे. हा जे सिलेंडर आहे, हा सिलेंडरची जी साखळी असते ते डिवायडर उचलण्यासाठी ते तुटलेले आहे, ते वेल्ड करायला दिलेले आहे. आणि हे आमचं 4010 मशीन, चेअरमन ग्रुपचं मशीन आहे. हे मशीन 4010 म्हणून म्हणतात. आणि तुम्ही बघू शकता, हे जे खालचे जे ब्लेड आहेत त्याने ऊस म्हणजे तोडतं, खाली जे कटिंग करतं ते तिथनं करतं. आणि पाठीमागं अजून एक रोलर आहे, त्याला चॉपर ब्लेड असे म्हणतात. आणि हे पहा, ते हिथनं पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे आहे चॉपर सेट. हे दोन ड्रम असतात, म्हणजे दोन रोलर असतात. आणि ह्या दोन रोलरमध्ये ऊस आला की कटिंग होतो. कटिंग झाल्याच्यानंतर ह्या साईजची कटिंग होते. आणि आत्ता सध्या सकाळच्या वाजलेल्या आहेत 9 आणि आम्ही 6:30 ते 7 वाजल्यापासून वेट करत आहोत, फक्त आणि फक्त ते साखळी वेल्ड होऊन येण्याचा. चला भेटूया पुन्हा आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.